Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
देवळाली प्रवराच्या सून डॉक्टर योगिता प्रवीण चोळके यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर योगिता प्रवीण चोळके यांनी आपला उमेदवारी अर्ज अपक्ष उमेदवार म्हणून नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी दाखल केला आहे. यामुळे नगर दक्षिणेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा ट्विस्ट पाहायला मिळाला आहे. जनसामान्यामधील प्रभावी आणि उच्च शिक्षित महिला उमेदवाराच्या एंट्रीने नगरमध्ये एकच चर्चा रंगलेली पाहायला मिळते. डॉक्टर योगिता ह्या Arohi college of pharmacy, Shirur, Pune येथे प्राचार्य असून त्या देवळाली प्रवरा, तालुका राहुरी येथील प्रगतशील शेतकरी बाळासाहेब विष्णू चोळके यांच्या सुनबाई आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना डॉक्टर योगिता म्हणाल्या की त्यांनी महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच सर्व मतदार बंधू भगिनींनी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्याचं आवाहन केलं आहे. तर दिनांक सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे अर्ज छाननी होऊन डॉक्टर योगिता यांचा अर्ज वैध ठरला असून सोमवारी एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी निवडणूक चिन्ह मिळणार आहे. त्यानंतर देवळाली प्रवरा येथील ग्रामदेवतेची पूजा करून प्रचाराचा नारळ फोडला जाऊन प्रचाराला सुरुवात होणार आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
माझे नाव डॉक्टर योगिता प्रवीण चोळके, राहणार देवळाली प्रवरा. मी आज लोकसभ मी आज लोकसभेसाठी अहमदनगर दक्षिणमधून म अर्ज भरला आहे. तरी मी सुशिक्षित लोकांसाठी आणि महिलांसाठी वेगवेगळे त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम करन. तरी मला भरघोस मतांनी मतदान करा अशी विनंती करते.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.